एक हक्काचा माणूस पाहिजे आपल्याला, एक हक्काचा माणूस. पाच वाजता ज्याला आपण बोलू शकतो ते हक्काचा माणूस पाहिजे. आणि म्हणून
काम करत आलोय राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलो, काम करत राहू.
तर भावांनो स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो सर्वप्रथम काय करायचे, आपल्याला दोन ॲप यूज करायचे ह्या व्हिडिओ एडिट करण्यासाठी. सर्वात पहिले पिक्सल ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तर आपण सर्वात पहिले पिक्सल ॲप ओपन करून मी तुम्हाला फाईल दिलेली आहे, ते तुम्ही डाउनलोड करून घ्या. पी एल पी फाईलला पासवर्ड आहे आणि पासवर्ड हा एकवीस आहे, एकवीस हा पासवर्ड आहे त्याचा. आणि तिथून तुम्ही लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. आता सर्वात पहिले काय करायचं, ते डाउनलोड केल्यानंतर याच्यात ॲड करून घ्यायची. आता बघा मी इथं ॲड करून घेतलेली आहे. आता हे बघा ही पी एल पी फाईल आहे, ती काहीच करायचं नाही तुम्हाला. सिम्पलमध्ये तुम्हाला काय करायचं, इथं वर जायचं आहे आणि इथं मी लॉक केलेलं आहे ते अनलॉक करायचं. आणि जो तुमचा उमेदवार असेल त्या उमेदवारचा खाली इथं जाऊन फक्त एक रिसिलेक्ट म्हणून येतं, त्याच्यामध्ये जायचं आहे. आणि जो काही तुमचा उमेदवार असेल त्याचा एक फोटो ॲड करून घ्यायचा. आता सध्या मी तुम हाच करतो, तुम्हाला करायचा असला तुम्ही तुमच्या उमेदवारचा करून घ्या. हे बघा मी डबल ॲड झालेला आहे. आता काय करायचं, आता हे झालं आहे उमेदवारचं याचं. आता इथं वरती यायचं आणि याला डबल लॉक करून घ्यायचं, जेणेकरून ते हललं नाही पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता प्रभाग क्रमांक वीस. आता तुमचा प्रभाग काय आहे ते तुम्ही बघायचं आहे आणि इथं जायचं, एक नंबरच्या ऑप्शनवर एवर जायचं, एडिटवर जायचं आहे आणि जो नंबर असेल तो तुम्ही टाकायचा आहे. आता मी समजा तेवीस करतो, तुम्ही बघू शकता इथं एकदम सिम्पलमध्ये तेवीस झालं आहे. आता समजा हे याचा प्रभाग तेवीस आहे तर आपण तेवीस केला आहे. तर काहीच नाही करायचं. आणि तुम्हाला खाली नाव चेंज करायचं आहे तर याला तुम्हाला कोड काढा लागेल. कोड हा तुम्हाला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ॲप आहे त्याच्यामध्ये जाऊन काढा लागेल. बाकी काहीच करायचं नाही. सिम्पलमध्ये तुम्हाला ते India font converter app open करायचं आहे. इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर ओपन केल्यानंतर इथं बघा A M S India font असेल, Unicode to A M S India फॉन्टवर जायचं आहे. त्याच्यानंतर इथं जायचं आहे आणि इथं काय जे नाव असेल ते टाकायचं. मी टाकतो योगेश योगेश रतन वाणी मी टाकलं आहे. ते इथून ए एम एस करायचं, एक ॲड इन, ते तुम्हाला इथून ॲड बघायची समजा.
सर, नए टैक्स स्लैब के।
हे आता इथून मी स्किप करून घेतो. आता बघू शकता इथं खाली कॉपीचं ऑप्शन आहे, इथं कॉपी करू आणि इथं बघा ते योगेश रतन वाणी तिथं जायचं आणि योगेश रतन तिथं अनलॉक करून घ्यायचं आणि इथं तुम्ही सिम्पली एडिटमध्ये जाऊन तुम्ही इथं एडिट करून घ्यायचं. बघू शकता इथं ओकेमध्ये झालेलं आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही तसं ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला इथं लोगो चेंज करायचा आहे, तुम्ही दुसऱ्या पक्षाचे असाल तर तुम्ही दुसऱ्या पक्षाचा लोगो बनवायचा असेल तुम्ही तो ॲड करू शकता तिथे. त्याच्यानंतर स त्याचं जे पद असेल ते तुम्ही तिथं लिहून घेऊ शकता एकदम सिम्पलमध्ये. लोगो विगो तुम्ही याच्यामध्ये सगळं एडिट इथे करू शकता. त्याच्यानंतर सिम्पलमध्ये इथं यायचं आहे, सेवच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे, सेव्ह ॲज इमेज करायची आहे आणि कस्टममध्ये जाऊन याला अल्ट्रा करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं इमेज सेव्ह झालेली इथं लिहून आलं आहे. आता काय नाही, हे ॲप सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिसऱ्या ॲपवर यायचं आहे. तिसरा ॲप म्हणजे जे मेन आपलं ॲप आहे ज्याच्यावर आपण व्हिडिओ एडिट करणार आहे ते Capcut. पण Capcut ॲप यूज करायसाठी आपल्याला लागणार व्ही पी एन आहे. तर आपल्याला काय करायचं, सर्वात पहिले व्ही पी एन ओपन करून घ्यायचं आहे. व्ही पी एन ओपन केल्यानंतर त्याला आपण कनेक्ट करून घ्यायचं आहे व्ही पी एनला. बघू शकता व्ही पी एन कनेक्ट झालं आहे. व्ही पी एन कनेक्ट झाल्यानंतर काय करायचं आहे, तर दोन नंबरचं एक ॲप आहे बघा CapCut. CapCut app open करायचं आहे. CapCut ॲप ओपन झाल्यानंतर सिम्पली आपल्याला एक प्रोजेक्ट ओपन करायचं आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये तुम्ही बघू शकता एक व्हिडिओ आहे आणि सॉन्ग आहे आणि एक आपलं मटेरियल आहे. तर ते तुम्हाला सिम्पली ॲड करून घ्यायचं आहे. आता मी लिंकमध्ये लिंकमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ पाठवला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पलमध्ये इथं ॲड करून घ्यायचा आहे. इथं खाली ऑप्शन करून घ्यायचं, ॲड करून घ्यायचं आहे सिम्पलमध्ये. मी त्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला इफेक्ट बिफेक्ट मारून दिलेले आहे, तुम्हाला काहीच नाही त्याच्यामध्ये. सिम्पली बघू शकता हे कसं आहे. आणि इथं ॲडवर जायचं आहे, ॲड ॲडिओवर जायचं आहे. ॲड ॲडिओवर गेल्यानंतर इथं तुम्हाला एक साऊंडमध्ये जायचं आहे आणि मी जो दिलेला आहे तो डाउनलोड करून घ्यायचा आहे लिंक लिंकवर. आता मी सिम्पली ॲड करून घेतो. हा तो व्हिडिओ आहे, मी तो व्हिडिओ ॲड करून घेतो.
एक हक्काचा माणूस पाहिजे आपल्याला, एक हक्काचा माणूस.
एकदम बीट टू बीट त्याला आपण दिलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता हा व्हिडिओ इथं संपल्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे, जो आपण सेव्ह केलेला फोटो होता तो तुम्ही बघू शकता. तुम्हाला आठवत असेल आपण जो फोटो सेव्ह केला होता पिक्सल ॲपमधून, तो इथं सिम्पली प्लसवर जायचा आहे आणि फोटोजवर जाऊन तो जो फोटो होता तो इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर तो बघू शकता इथं मी तो फोटो ॲड करून घेतोय. फोटो ॲड करून घेतल्यानंतर त्याला फुल असं शेवटपर्यंत ओढून घ्यायचं तोपर्यंत व्हिडिओ आहे. आणि सर्वात समोर यायचं आहे आणि समोर आल्यानंतर त्याला काय करायचं, आपल्याला इथं एक ओव्हरलेचं ऑप्शन येईल, ओव्हरलेच्या ऑप्शनवर जायचं आहे. ॲड ओव्हरलेवर जायचं आहे. ॲड ओव्हरले केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे त्यांचा, त्याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड रिमूव्ह केल्यानंतर सिम्पली त्याला असं फुल करायचं जसं तुम्हाला पाहिजे तेवढं. आता तुम्ही म्हणसाल बॅकग्राऊंड कसं कुठून रिमूव्ह केलं आहे, तर सर्वात सोपं गुगलला जायचं आणि टाकायचं बी जी रिमूव्ह. तिथून वेबसाईट येते, वेबसाईटवरून तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. तर आता तुम्ही बघू शकता मी तसं केलेलं आहे. आता जेवढं ते व्हिडिओ आहे, हा जेवढा हा पहिला व्हिडिओ आहे तेवढं ते वाढून घ्यायचं आहे. त्या व्हिडिओच्यापर्यंत मधा जोपर्यंत हा व्हिडिओ टाकला आहे तोपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता याला काय करायचं, सर्व खाली ओढून घ्यायचं, सर्व शेवटपर्यंत खाली ओढून घ्यायचं आहे. आणि याला इथं एक स्टार प्लसची की द्यायची आणि व्हिडिओच्या एकदम मध्यभागी यायचं आहे आणि अजून एक की द्यायची आणि याला असं वर ओढून घ्यायचं, जेवढा व्हिडिओ असेल तेवढा वर ओढून घ्यायचं याला. आणि डबल लास्टला यायचं आहे, लास्टला अजून एक की द्यायची आणि याला पूर्ण खाली ओढून घ्यायचं डबल. तुम्ही बघू शकता एक लय भारी इफेक्ट बसला आहे. तर आता कसं ते स्लो येते, तर याच्या मधात यायचं आणि ते ग्राफ दिसेल, ग्राफवर जायचं आहे. समोर साईडला स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक क्युबिक नावाचं दिसेल बघा, क्युबिक ॲरो बघू शकता तुम्ही. ह्यो आपला इफेक्ट बसला याला छानसा ग्राफ बसलेला आहे. दोन्ही साईडला दोनाच्या मधात जाऊन तुम्हाला तो ग्राफ द्यायचा आहे. मी याला ग्राफ देऊन टाकतो, एकदम भारी आपला इफेक्ट बसला आहे. तर काय करायचं, त्या फोटोला ॲड करायचं, जो आपण त्याला इफेक्ट मारला आहे त्याच्यावर यायचं आणि साईडला स्क्रोल करायचं. साईडला स्क्रोल केल्यानंतर खाली ॲडजस्टचं एक ऑप्शन येतं, त्याच्यावर जायचं आहे आणि सर्व सिम्पलमध्ये त्याला इथं एक प्लस पहिले वरती प्लसची की आहे हे करून द्यायची आहे. प्लस की दिल्यानंतर सोडून द्यायचं आहे. एक सेकंड, इथे प्लस की चुकलेली आहे आपली. सर्वात पहिले यायचं इथे, इथे यायचं, इथे एक प्लस की देऊन टाकायची, सॅच्युरेशनवर जायचं आहे आणि मग प्लस की द्यायची आहे. त्याच्यानंतर इथं मधात यायचं आहे, ॲडजस्टवर जायचं आहे आणि त्याची सॅच्युरेशन हे मायनस करायची. डबल लास्टला यायचं आणि इथं येऊन त्याची सॅच्युरेशन ही वाढवून घ्यायची. तुम्ही बघू शकता.
एक हक्काचा माणूस पाहिजे आपल्याला, एक हक्काचा माणूस. रात्री बेरात्री पहाट पाच वाजता ज्याला आपण बोलू शकतो ते हक्काचा माणूस पाहिजे. आणि म्हणून
काम करत आलोय, काम करत.
आता तुम्ही बघू शकता हा इफेक्ट आपल्याला व्हिडिओला बसला आहे. आता काय करायचं, इथं यायचं आणि इथं प्लसवर जायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला स सिम्पली सर्च करायचे झूम. आउट सर्च केल्यानंतर एक इफेक्ट येईल, फुल आउट म्हणून. हा जो पहिला इफेक्ट याच्यावर जायचा आहे
काम
आणि सिम्पली तुम्ही बघू शकता
काम करत आलोय, काम करत राहू.
आता हा इफेक्ट आपला बसलेला आहे. आता थोडं समोर यायचं आणि इथं बारा सेकंदवर आले ना तुम्ही, बारा सेकंदला आल्यानंतर सिम्पली इफेक्टवर जायचं आहे आणि व्हिडिओ इफेक्टवर जायचं आहे. आणि व्हिडिओ इफेक्टला तुम्ही आल्यानंतर व्हिडिओ इफेक्टला आल्यानंतर तुम्हाला इथं बघा हा इफेक्ट दिसतोय, फ्लाइंग स्टिक शॉर्ट्स नावाचा एक इफेक्ट दिसेल, तो ॲड करायचा आहे.
काम करत आलोय, काम करत राहू,
आणि ह्या इफेक्टला थोडं कट करून घ्यायचं आहे. बघा एक दोन सेकंदच ठेवायचा तो,
काम करत राहू, काम
या इफेक्टला जास्त वेळ नाही ठेवायचा आहे आपल्याला.
काम करत
आणि इथं आले की इथं डबल यायचं आणि इथं आल्यावर डबल इथं आल्यानंतर आपल्याला चौदा सेकंदवर आल्यानंतर व्हिडिओ इफेक्टवर जायचं आहे आणि गोल्डन
करत राहू,
बॅनरचा जो आहे तो इफेक्ट द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता.
काम करत राहू, काम करत.
आणि तो दिल्यानंतर इथं यायचं आहे डबल, एक पंधरा सेकंदवर आपल्याला यायचं आहे. पंधरा सेकंदला आल्यानंतर आपल्याला इथं आल्यानंतर व्हिडिओ इफेक्टवर जायचं आहे, सिम्पली सर्च करायचं आहे ब्लिंक. ब्लिंक इफेक्ट सर्च केल्यानंतर हा इफेक्ट दिसेल. हा इफेक्ट देतो,
काम करत आलोय,
हा ओपन आपल्याला करून घ्यायचा आहे, सिलेक्ट करायचा आहे आणि हा शेवटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला एकदम असा भारी व्हिडिओ बनला आहे.
एक हक्काचा माणूस पाहिजे आपल्याला, एक हक्काचा माणूस. रात्री बेरात्री पहाट पाच वाजता ज्याला आपण बोलू शकतो ते हक्काचा माणूस पाहिजे. आणि म्हणून
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत.
व्हिडिओ असा एक नंबर झाला आहे आपला, तुम्ही बघू शकता. सर्व सिम्पली काय करायचं, वरती यायचं एक्सपोर्टवर आणि एक्सपोर्टवर येऊन व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर भावांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असे नवीन नवीन व्हिडिओसाठी. काही प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामवरती तुम्ही मेसेज करू शकता आणि फ्रीमध्ये मटेरियल पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलला लिंक टाकलेली आहे.
चल तर चला तर भावांनो, भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी एवढंच.